श्रीलंकेमधून ऑस्ट्रेलियामध्ये येऊन स्थायिक झालेल्या एका डॉक्टर कपलची घडलेली ही खरी घटना. ह्या घटनेमध्ये एक आरोपी कोण आहे हे तर क्रिस्टल क्लिअर होतं, पण तरीही ही घटना ठरली जगावेगळी, कारण जेव्हा या केसमधल्या आरोपीला कोर्टासमोर उभं केलं गेलं तेव्हा या आरोपीला जगाकडनं कोर्टाकडनं मिळाला एक सॉफ्ट कॉर्नर. ऑस्ट्रेलियामधली लोक तर ह्या आरोपीला सहानुभूती दाखवण्यासाठी रस्त्यावर उतरली. या केसमध्ये असं नक्की काय जगावेगळं होतं, नक्की काय घडलं हे तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी नमस्कार, मी Dr aparna nijai आपल्या sakhi parna या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर जाऊया आपण आता ऑस्ट्रेलियाला. chamari liyanage आणि दिनेंद्र अथुकोरला या दोघांचाही जन्म श्रीलंकेतला आणि दोघांनीही त्यांची एम बी बी एसची डिग्री घेतली तीही श्रीलंकेतून. दोन हजार नऊला जॉबच्या दरम्यान दोघांची एकमेकांशी ओळख झाली आणि त्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. त्याच वर्षी ते दोघे जण लग्नगाठीतही अडकले. लग्नानंतर त्यांनी श्रीलंकेमध्ये प्रॅक्टिस केली आणि खूप नावही कमवलं. उज्ज्वल भविष्याच्या हेतूने ते दोघंही ऑस्ट्रेलियामध्ये जेराल्डन शहरामध्ये शिफ्ट झाले. इथेही त्यांनी चांगलं डॉक्टर म्हणून नाव मिळवलं, प्रसिद्धी मिळवली. जेराल्डन शहरामध्ये लोकांच्या नजरेत ते दोघं एक best couple, loving doctor couple होते. पाच वर्ष दुनियेच्या नजरेत सर्व काही छान सुरळीत चालू होतं, पण अचानक चोवीस जून दोन हजार चौदाला काहीतरी भलतंच घडलं. सकाळी बरोबर साडेसहा वाजता ऑस्ट्रेलियातील इमर्जन्सी हेल्पलाईनवर chamari लियानागेने फोन केला आणि अतिशय घाबरलेल्या आवाजात तिने पोलिसांना सांगितलं की तिच्या पतीचा खून झालाय. खून, तोही डॉक्टरचा? खुनाची बातमी ऐकताच पोलीस तातडीने लियानागेच्या घरी पोचले आणि घरी पोचताच पोलिसांना बेडरूममध्ये बेडवर पडलेलं दिनेंद्रचं रक्तानं माखलेलं निर्जीव शरीर दिसलं. त्याच बेडवर पडलेला रक्ताने भरलेला मोठा लोखंडी हातोडाही पोलिसांच्या नजरेत भरला. दिनेंद्रचा चेहरा उशीने झाकलेला होता आणि पोलिसांनी जेव्हा ती उशी दिनेंद्रच्या चेहऱ्यावरून काढली तेव्हा मात्र पोलिसांना खूप मोठा धक्का बसला, कारण उशीखाली होतं दिनेंद्रचं छिन्न विछिन्न झालेलं डोकं. कोणीतरी खूप द्वेषाने रागाने बाजूलाच पडलेल्या हातोडीचे असंख्य घाव घालून दिनेंद्रचं डोकं पूर्णपणे छिन्न विच्छिन्न करून टाकलं होतं. पोलिसांनी लगेचच दिनेंद्रची डेड बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली आणि खुनाचा तपास सुरू केला. सर्वात प्रथम पोलिसांनी कोणी बाहेरच्या व्यक्तीने तर दिनेंद्रवर जीवघेणा हल्ला केला नसेल ना ह्या गोष्टीचा तपास सुरू केला. पण तेव्हा त्यांना असं आढळलं की घरात कोणत्याही प्रकारची चोरी झालेली नव्हती. तसंच बाजूला झोपलेल्या लियानागेला कोणतीही इजा पोचलेली नव्हती आणि बाजूला इतका जीवघेणा प्रसंग घडत असतानाही लियानागेला ना जाग आली ना तिने स्वतःच्या पतीला वाचवण्याचा काही प्रयत्न केलेला दिसत होता. साहजिकच पोलिसांची संशयाची सुई वळली ती लियानागेवर.
पोलिसांनी तिची चौकशी करायला सुरुवात केली. पोलिसांनी असंख्य वेळेला विचारलेल्या प्रश्नाचं लियानागेने फक्त एकच उत्तर दिलं की ती आदल्या रात्री हॉस्पिटलमधून आली, जेवली आणि दिनेंद्रच्या बाजूला येऊन झोपली. त्यानंतर जेव्हा तिला सकाळी जाग आली तेव्हा तिने बाजूला रक्ताने माखलेलं दिनेंद्रचं निर्जीव शरीर बघितलं आणि लगेचच पोलिसांना फोन करून इन्फॉर्म केलं. रात्री झोपल्यापासून सकाळी उठेपर्यंत मधल्या वेळेमध्ये काय घडलं, दिनेंद्रची हत्या कोणी केली, कशी झाली ह्याबद्दल मला काहीही माहिती नाही हेच ती पोलिसांना सतत सांगत राहिली. पण जसजसा पोलीस तपास पुढे सरकला गेला तसतसं पोलिसांना जे काही पुरावे मिळाले ते लियानागेच्या विरुद्ध होते. लोखंडी हातोड्यावर असलेले लियानागेच्या बोटांचे ठसे तसंच कोणत्याही फोर्स एंट्रीचे न मिळालेले पुरावे हे सिद्ध करत होते की हत्यारा घरातलाच आहे आणि तो लियानागेशिवाय दुसरा कोणीही नाही. इथे लियानागे मात्र स्वतःच्या कबुली जबाबावर शेवटपर्यंत टिकून राहिली, पण तरीही पोलिसांनी कोर्टात सादर केलेल्या पुराव्यांच्या रिपोर्टनुसार कोर्टाने लियानागेला दोन दिवसाच्या रिमांडवर जेलमध्ये पाठवलं. पोलिसांनी लियानागे जेलमध्ये असतानाच तिची चौकशी सुरू केली, पण या काळामध्ये पोलिसांना लियानागेच्या वागण्यामध्ये बराच फरक झालेला आढळला. जेलमध्ये असूनही लियानागे खूप खुश होती, आनंदी होती. पोलिसांच्या प्रश्नांनाही ती खूप आनंदाने आणि हसून उत्तर देत होती. काही दिवसांपूर्वीच स्वतःच्या पतीचा खून झालेला असताना एखादी स्त्री इतकी कशी काय आनंदात राहू शकते हा प्रश्न लियानागेला जेव्हा पोलिसांनी विचारला तेव्हा लियानागेने उत्तर दिलं की गेले काही वर्ष मी ज्या काही नरकयातना भोगत होते त्यातून आता माझी सुटका झाली आहे. आता मला खूप स्वतंत्र असल्यासारखं, खूप मोकळं असल्यासारखं वाटतं. अनेक वर्षानंतर मला आतून आनंदी असल्यासारखं वाटतं आणि म्हणूनच मी जेलमध्ये आहे किंवा कुठे आहे ह्याचा मला थोडाही फरक पडत नाही. लियानागे इतकंच बोलून थांबली नाही तर दिनेंद्रचा खूनही मीच केला आहे असा कबुली जबाबही तिने पोलिसांना देऊन टाकला. हे सांगताना तिने पोलिसांना एक रिक्वेस्ट केली की जर तुम्हाला खुनाचं खरं कारण जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला माझ्या घरी घेऊन जा, तिथे मी सगळी हकीकत तुम्हाला सांगेन. इतके दिवस काहीही न बोलणारी लियानागे आता स्वतःच्या तोंडाने स्वतःचा गुन्हा कबूल करते हे बघितल्यावर पोलिसांनी त्यांच्या कस्टडीमध्ये तिला तिच्या घरी घेऊन जाण्याची परवानगी मिळवली. लियानागेने पोलिसांना सांगितलं की सुरुवातीला लग्न होण्याच्या अगोदर दिनेंद्र तिच्याशी खूप चांगला वागायचा, तिच्यावर खूप प्रेमही करायचा, पण लग्न झाल्यानंतर जेव्हा ते ऑस्ट्रेलियाला आले तेव्हा मात्र दिनेंद्रच्या वागण्यामध्ये राक्षसी बदल झाले. सतत पाच वर्ष लियानागे त्याच्या मेंटल, फिजिकल, इमोशनल टॉर्चरला बळी पडत होती आणि याचेच पुरावे देण्यासाठी लियानागेनी पोलिसांना घरी येण्याची विनंती केली होती.
घरी गेल्यावर लियानागे सर्वात प्रथम घराच्या ड्रॉइंग रूममध्ये गेली आणि तिथे तिने पोलिसांना दाखवली एक स्टीलची खुर्ची. तिने पोलिसांना सांगितलं की ही स्टीलची खुर्ची फेकून फेकून दिनेंद्र तिला मारायचा. ती खुर्ची चुकवायचा लियानागे खूप प्रयत्न करायची. कधीतरी ती खुर्ची तिला लागायची तर कधीतरी ती खुर्ची समोरच्या भिंतीवर जाऊन आदळायची. समोरच्या भिंतीवर पडलेले खड्डे तसंच वाकड्या झालेल्या खुर्चीला ठिकठिकाणी पडलेले खड्डे बघून पोलिसांची लियानागे खरं बोलत असल्याची खात्री पटली. त्याच वेळेला तिने स्वयंपाकघरात जाऊन एक लाकडी लाटणंही दाखवलं. त्या लाटण्याने तसंच स्वयंपाकघरातल्या काचेच्या डिश फेकूनही दिनेंद्र तिला मारायचा हेही तिने पोलिसांना सांगितलं. तिच्यावर होणारे निरनिराळे अत्याचार जेव्हा तिने पोलिसांना सांगितले तेव्हा मात्र पोलीसही सुन्न झाले. तिने दाखवलेली खुर्ची, लाटणं तसंच इतरही अनेक वस्तू फॉरेन्सिक तपासासाठी पोलिसांनी पाठवले आणि त्याचप्रमाणे लियानागेचं मेडिकल चेकअपही करण्यात आलं. मिळालेल्या पुराव्यानुसार लियानागे खरं बोलते याची खात्री पोलिसांना पटली. लियानागे जेलमध्ये असताना ऑस्ट्रेलियाच्या विदेश मंत्रालयाने ऑस्ट्रेलियन कायद्यानुसार तिचा व्हिसा कॅन्सल केला. याचा अर्थ असा होता की जेलमधून ज्या क्षणी लियानागेची सुटका होईल त्या क्षणी तिला ऑस्ट्रेलियात राहता येणार नाही, तर तिला श्रीलंकेला परत जावं लागेल. यानंतर chamari liyanage आणि दिनेंद्र अथुकोरला यांचा खटला कोर्टात उभा राहिला. तिथे दर दिवशी या केसचे वेगवेगळे पैलू कोर्टासमोर येत होते. लियानागेनी सांगितलेल्या तिच्यावर होणाऱ्या वेगवेगळ्या अत्याचारांच्या माहितीने सर्व कोर्ट स्तब्ध झालं. इतकंच नाही तर लियानागेने पुरावा म्हणून दिलेल्या दिनेंद्रच्या तीन लॅपटॉप्समध्ये पोलिसांना मिळालेल्या तेरा टीबी म्हणजेच थर्टीन टेराबाइट्स डाटामध्ये अनेक आक्षेपार्ह व्हिडिओजही पोलिसांना मिळाले, जे दिनेंद्रच्या राक्षसी कृत्याचे पुरावे होते. केसला सर्वात मोठी कलाटणी मिळाली ते एका मुलीने दिलेल्या साक्षीमुळे. त्या मुलीच्या सांगण्यानुसार दिनेंद्रने तिला पैसे, वेगवेगळ्या महागड्या गिफ्ट्स देऊन स्वतःच्या जाळ्यामध्ये ओढलं होतं. पण दिनेंद्रच्या या जाळ्यातून बाहेर पडण्यासाठी तिला मदत केली होती chamari लियानागेने. अर्थातच त्या मुलीने लियानागे एक खूप चांगली आणि सज्जन बाई असल्याची तर दिनेंद्र एक राक्षसी पुरुष असल्याची साक्ष कोर्टात दिली. दर दिवशी कोर्टामध्ये होणाऱ्या नवीन नवीन खुलाशांसोबतच सर्व जनतेची सहानुभूती लियानागेच्या बाजूला वळत होती. या केसमध्ये खुनी असणारी लियानागे लोकांच्या दृष्टीने ठरली होती व्हिक्टीम, तर जो खरा व्हिक्टीम होता तो दिनेंद्र मात्र लोकांच्या दृष्टीने राक्षस ठरला होता. लियानागेला सपोर्ट करण्यासाठी अनेक कॅम्पेन्स झाली, ज्यामध्ये खुद्द ऑस्ट्रेलियातील लोकांचा सहभाग होता. ऑस्ट्रेलियातच कशाला, तर सर्व जगभरातून समर्थन मिळत होतं ते फक्त आणि फक्त लियानागेला. जेलमध्ये असताना लियानागेने चोपन्न पानांचा एक आत्मचरित्र लिहिलं, ज्यामध्ये तिने तिच्यावर होणाऱ्या अत्याचारांबद्दल सविस्तर लिहिलं होतं. त्यामध्ये दिनेंद्रच्या विकृतीला बळी पडलेल्या इतर काही जणांच्या यातनांबद्दलही तिने लिहिलं होतं.
आता इतकं सगळं ऐकल्यावर आपल्यासारख्या लोकांच्या मनात एक प्रश्न येणं तर साहजिकच आहे की लियानागे एक डॉक्टर होती, मग ती इतके अत्याचार सहन करत बसलीच का? तिने दिनेंद्रचा स्वभाव कळता क्षणी दिनेंद्रपासून डिव्होर्स घेऊन सुटका का बरं करून घेतली नाही? ह्या प्रश्नाचं नेमकं उत्तर ह्या आत्मचरित्रामध्ये लियानागेनं दिलं होतं. तिने असं लिहिलं होतं की सहा वेळेला सहा वेळेला तिने दिनेंद्रपासून सुटका मिळवण्यासाठी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या प्रत्येक प्रयत्नामध्ये ती अपयशी ठरली होती. तिच्या प्रत्येक प्रयत्नानंतर दिनेंद्रने तिला मानसिकदृष्ट्या इतकं कमकुवत बनवून ठेवलं होतं, तिच्या मनामध्ये इतकी भीती निर्माण केली होती की पोलिसांकडे जाण्याचा किंवा पळून जाण्याचा विचार करण्यासाठीही ती असमर्थ बनली होती. दिनेंद्र प्रत्येक वेळी तिच्यावर बारीक नजर ठेवून असायचा, तिला वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्याही द्यायचा. पळून जाताना पकडलं गेल्यावर तिच्यावर होणारे अत्याचार प्रमाणाबाहेर वाढायचे. लियानागेने भोगलेल्या नरक यातना, लोकांचं तिला असलेलं समर्थन कितीही खरं असलं तरीही एक गोष्ट कोर्टाला विसरता येणार नव्हती की तिने दिनेंद्रची हत्या केली होती आणि यासाठीच जजने कोणताही निकाल देण्यापूर्वी दोन फॉरेन्सिक सायकॅट्रिस्टची नेमणूक या केससाठी केली आणि त्यांच्या साक्षीने तरी ह्या केसला अगदी वेगळीच कलाटणी मिळाली. सर्वात पहिली साक्ष दिली ते फॉरेन्सिक सायकॅट्रिस्ट व्हिक्टोरिया पास्को यांनी. त्यांच्या साक्षीनुसार एखादा माणूस जेव्हा दीर्घकाळासाठी मेंटल, फिजिकल, इमोशनल टॉर्चर सहन करतो तेव्हा तो स्टेट ऑफ ऑटोमॅटिझम म्हणजेच रोबोटिक स्टेटमध्ये जातो. रोबोटिक स्टेट म्हणजे माणूस जागा असला तरीही त्याचं मन एक प्रकारच्या गुंगीमध्ये किंवा बेशुद्धीमध्ये असतं. या अवस्थेमध्ये त्या माणसाला तो काय कृत्य करतोय किंवा त्याने कोणतं कृत्य केलंय ह्याची थोडीही जाणीव नसते. लियानागेच्या बाबतीतही सततच्या अत्याचारांमुळे हेच घडलं होतं आणि म्हणूनच पोलिसांनी सुरुवातीला अनेकदा केलेल्या चौकशीमध्ये लियानागे तिच्या कबुली जबाबावर ठाम होती. रोबोटिक स्टेटमध्ये असल्यामुळे रात्री झोपल्यापासून ते सकाळी उठेपर्यंत मधल्या काळामध्ये काय घडलं होतं, तिने काय केलं होतं हे तिला अजिबात आठवत नव्हतं. डॉक्टर व्हिक्टोरियांच्या मते लियानागे बेटर्ड वाईफ सिंड्रोम तसंच पाच वर्ष सतत सहन केलेल्या मानसिक त्रासामुळे कल्ट लाईक मेंटॅलिटी या मानसिक अवस्थांची शिकार झाली होती. दुसऱ्या फॉरेन्सिक सायकॅट्रिस्टनेही याच साक्षीला सहमती दाखवत लियानागे अनकॉन्शियस ऑटोमॅटिक स्टेटने ग्रस्त असल्याची साक्ष दिली. ह्याचाच अर्थ लियानागेने त्यावेळी जे काही केलं त्यावर तिचा स्वतःचा कोणताही कंट्रोल नसल्याचं सांगितलं. हा खटला कोर्टामध्ये जवळजवळ तीन आठवडे चालला. ऑस्ट्रेलियामध्ये खुनाची शिक्षा असते वीस ते पंचवीस वर्ष, पण ह्या केसचं वेगळेपण लक्षात घेऊन त्याचप्रमाणे लियानागेवर झालेलं शारीरिक आणि मानसिक टॉर्चर न्यायालयाने लक्षात घेतलं आणि लियानागेला फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये शिक्षा सुनावली ती फक्त चार वर्षांची. दरम्यानच्या काळात विदेशी मंत्रालयाने तिचा कॅन्सल केलेला व्हिसा परत व्हॅलिड केला आणि तिला ऑस्ट्रेलियामध्ये राहण्याची परवानगी दिली. शिक्षा सुनावल्यानंतर लियानागेला काही महिन्यातच पॅरोल मिळालं आणि ती सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सतराला सकाळी पाच वाजता जेलच्या बाहेर आली. अर्थात जेलमधून बाहेर आल्यावर तिला अनेक काउन्सिलिंग सेशन्सना सामोरं जावं लागलं, पण त्याच्यामध्ये ती नॉर्मल आहे असं निदर्शनाला आलं. आता सध्या लियानागे ऑस्ट्रेलियामध्येच राहते आणि तिथे एका एनजीओ मध्ये ती सक्रिय आहे. तिच्यासारख्याच घरेलू हिंसेने पीडित असलेल्या महिलांना ती मदत करते. खरं तर दुसऱ्याला शारीरिक किंवा मानसिक टॉर्चर देणारी व्यक्ती ही स्वतः मनाने आजारी असते आणि अशा व्यक्तीला गरज असते ती सायकॅट्रिस्टची आणि काउन्सिलरची. म्हणूनच तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर तो इतकाही सहन करू नका की शेवटी शेवटी तुमची अन्यायाला प्रतिकार करण्याची शक्तीच संपून जाईल आणि घटनेला खूप वेगळं आणि घातक वळण लागेल. आजच्या ह्या घटनेमध्ये तुम्हाला काय वाटतं, दोषी कोण आहे, चूक कोणाची आहे हे मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तुम्हाला ह्या अशा खऱ्या घडलेल्या कहाण्या ह्या चॅनलवर ऐकायला आवडतील का हेही मला कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.